सांगली प्रॉपर्टीजमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे? शोरूमसाठी जागा शोधत आहात? आपल्या व्यवसायाच्या यशासाठी योग्य जागेची निवड खूप महत्त्वाची आहे. चांदणी चौक सारख्या प्राईम लोकेशन शोरूमसाठी उपयुक्त असे कमर्शियल स्पेस भाड्याने देणे आहे. ह्या कमर्शियल स्पेसची एकूण जागा 2000 स्क्वेअर फूट आहे. ग्राउंड फ्लोअरवर 1000 स्क्वेअर फूट आणि पहिला मजल्यावर 1000 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध आहे. हे कमर्शियल स्पेस कपड्याचे शोरूम, स्टोअर किंवा इतर कोणत्याही व्यवसायासाठी योग्य आहे. प्रशस्त जागा आणि सोयीस्कर रचना तसेच प्राईम लोकेशनमुळे व्यवसायाची चांगली वाढ होणे निश्चितच आहे. आजच सांगली प्रॉपर्टीजला संपर्क साधा आणि आपल्या व्यवसायाला योग्य दिशा द्या.
कॉर्पोरेट ऑफिस, वित्तीय बँका, मॉल, शोरूम, फायनान्स कंपन्या इत्यादीसाठी लागणारे कमर्शियल जागा, ऑफिसेस भाडे तत्वावर किंवा खरेदीसाठी उपलब्ध. sangliproperties.com वर संपर्क 9763636555.
Sangli Properties.com है ना यार.